नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या पिल्लं तुमची कशी आहेत? सर्वांची मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मजेतच पाहिजे. तर आता आपल्याकडे भरपूर असे पिल्लं आहेत आणि आता बऱ्यापैकी सगळे मोठे मोठे असे पिल्लं झालेत आपली. तुम्ही बघू शकता क्वालिटी, इकडे बघू शकता. तर आपली ही एक आठ दिवसाची पिल्लं आहेत. तर ही पिल्लं आपण आज सेल करणार आहेत, म्हणजे आपण आज विकणार आहेत. तर ॲक्च्युली बुकिंग कधीच झाली होती त्यांची, तर आज त्यांना आपण डिलिव्हरी देणार आहे. जवळपास दोनशे पिल्लं ही आपल्याला डिलिव्हरी करायची आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, ही आपली आठ दिवसाची पिल्लं आहेत. आपण अशा पद्धतीने आता ट्रेमध्ये घेऊन चाललोय. इकडे आहेत, इकडे आहेत आणि ही आहेत. टोटल पिल्लं आपण घेतलेत. तर आता आपण जाऊया समोरच्याला डिलिव्हरी द्यायला.